दृष्टिकोन आणि विचार आयुष्यात किती महत्त्वाचे असतात, म्हणून प्रभूंनी एक अगदी सुंदर उदाहरण असं पटवून दिलेलं आहे. पाणी खराब असेल तर ते पिण्याच्या योग्यतेचं नसतं, आपण पिणारही नाही. गढूळ असेल, त्यात गाळ असेल तर. पण एखाद्या ठिकाणी क्वचित आग लागली तर तेच पाणी ते आग विझवण्यासाठी, शमवण्यासाठी उपयोगी ठरतं. मग इथं प्रभू सांगतात, तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला पाहिजे तसं पुढचं व्यक्ती नाही आहे म्हणून त्या व्यक्तीला तुम्ही इतकं एक मानसिक तणाव तिच्यामध्ये निर्माण करता किंवा तिला इतकं त्रासदायक मानसिक वातावरण करता. पण हे करत असताना तुम्ही हे नाकारता किंवा तुमच्या हे लक्षात सुद्धा येत नाही की त्या व्यक्तीची वेगळी एक ओळख आहे, त्या व्यक्तीला वेगळं एक अस्तित्व, तिचे वेगळे असे काहीतरी सुप्त गुण आहेत. म्हणूनच प्रभूंनी सांगितलं, जसा दृष्टिकोन कराल तसे तुमचे विचार आणि तसंच तुम्हाला वागणूक मिळाली जाईल. म्हणूनच आयुष्यात विचार आणि दृष्टिकोन फार महत्त्वाचे आहे. हत्ती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की.